आज आमच्या स्टुडिओला आलेला आहे यतीन वाढाण आणि त्याच्यासोबत आहेत अ, मोखाड्याचं ना, मोखाड्याचं नाव काय?
हा, मोखाड्याचे. अमित भवारी.
आणि त्यांच्यासोबत आलेला आहे यतीन वाढाण. यतीन, हे तुझं सॉन्ग आहे की यांचं आहे?
अ, अमित भवारी, अम- अमित भवारी यूट्यूब चॅनल आहे त्यांचं हे गाणं आहे. अ, आता आम्ही रेकॉर्डिंगसाठी आलेलो आहोत. नंतर अ, नक्कीच ते शूटिंग करून ना गाणं यूट्यूबला येईल, तेव्हा तुम्ही नक्कीच बघा.
अ, इकडे ते एक लेडीज सिंगर आहे त्यांच्यासोबत. काय नाव तिचं?
प्रेमलता भवारी.
हा?
पूनम पूनम भवारी.
अं, पूनम भवारी. मित्रांनो, असंच अ, आपल्याकडे आता रोज सॉन्ग रेकॉर्डिंग होतील, तुम्ही पण येऊ शकता. ॲड्रेस आहे अ, मुक्काम पोस्ट दुर्वेस, हायवे नंबर आठ, मनोरजवळ, मस्तान नाका, तालुका पालघर.